सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांचे वडील काळोजी मालुसरे यांना लढाईत वीरगती प्राप्त झाल्यानंतर तानाजीरावांच्या आई लहानग्या तानाजी व सूर्याजीला घेऊन भाऊ शेलारमामा यांचे गाव उमरठ येथे वास्तव्यास आल्या.
मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला एक वाक्य माहिती असेल महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं वाक्य आहे, गड आला पण सिंह गेला. तर तुम्हाला माहिती असेल श्री सुभेदार तानाजी मालुसरे त्यांची समाधी आहे उमरठ गावामध्ये. तर आता मी त्या गावामध्ये उमरठ गावात आहे आणि आपलं तानाजी मालुसरे यांच्याच बाजूला शेलार मामांची पण समाधी आहे. तर आपण दोन्ही समाधीचं दर्शन घेऊ आणि इथून तुम्हाला मी 2-3 असे म्हणजे शॉर्ट आहेत ते बघा. आणि तुम्ही पण नक्कीच कधी आलात या ठिकाणी तर तुम्ही पण या इथे भेट द्या उमरठ गावाला. आणि सध्या तर इथे म्हणजे हे मला आवडली एक गोष्ट गावातल्या लोकांची की इकडे म्हणजे आपण बघू शकतात तुम्ही समाधी आणि बाजूला आत्ता हे काम चालू झालं आहे सगळं. तर हे सगळं काम आहे बघा इकडे, हे आत्ता आत्ता बनवलं आहे सगळं नवीन. तर जसं हे आपलं तुम्हाला इकडून आपण समाधीचं दर्शन घेतलं का इथे स्मारक पण एक आपला तानाजी मालुसरे यांचा एक स्मारक आहे, मोठा सुंदर स्मारक आहे असं ते मला सांगत होता मित्र. तर आपण इकडून समाधीचं दर्शन घेतलं का लगेच तिकडे पण जाऊ. आता संध्याकाळचे वाजता आहे 6:30 म्हणून थोडा काळोख होतोय, पण आपण नक्कीच तिथे भेट देणार आहे स्मारकला पण. तर तुम्ही ते बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि व्हिडिओवर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे भरपूर आपले आता नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील पहिला, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि ते बेल आयकॉन पण दाबा. तर आता आपण समाधीचं दर्शन घेऊ, तर माझ्यासोबत पुढे राहा शेवटपर्यंत.
माघ वद नवमी 4 फेब्रुवारी 1670 रोजी आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं अशी प्रतिज्ञा करून त्यांनी कोंढाण्यावर चढाई केली आणि गड सर केला. पण सुभेदार तानाजी धारतीर्थ पडले. गड आला पण सिंह गेला असे म्हणून chatrapati shivaji maharaj जिजाऊ महासाहेबास उमरठ येथे उपस्थित राहून सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले. रायबाचं लग्न लावले व स्वहस्ते नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी स्थापन केली.
नरवीर तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर, धाडसी व निष्ठावंत सरदार होते. त्यांनी स्वराज्याची शपथ, प्रतापगडाचा रणसंग्राम, शाहिस्तेखानावरील हल्ला, आग्र्यातून सुटका, संगमेश्वराची लढाई, सुरतेवरील छापा, उंबरखिंडीची लढाई व कोकण प्रांतातील रस्त्याची निर्मिती इत्यादी मोहिमा महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती.
तर मंडळी, आता आपण समाधीचं दर्शन घेतलं आहे आणि ते स्मारकजवळ आलो आहे आणि समोर स्मारक आहे. तर आपण स्मारकचं पण दर्शन घेऊ आणि इथून निघूया पुढे.
आंबा आहे ना, चप्पल पायाला पाया पडू ना. फोटो दे तुझा मोबाईल दे जरा.
हे बघ, मागे माझ्या.
काढलं तुझं काय पाहिजे?
तर मंडळी, तर आपण शिवकालीन राम मंदिरात जातोय आणि त्या राम मंदिरामध्येच आपल्या सगळ्या दानपट्टा आणि तलवार आहेत. तर त्या तलवारी आपल्याला आपल्या इकडचे गाववाले आहेत ते आपल्याला दाखवणार आहेत. तर ते आपण बघूया आणि तुम्ही पण बघा, तुम्हाला पण आवडेल. त्या टायमाची तलवार म्हणजे तानाजी मालुसरेंनी जी तलवार हातात घेतली असेल ती तलवार आज आपण घेऊ हातात आणि बघूया. तुम्ही पण बघा माझ्यासोबत आणि मी तुम्हाला दाखवतो ते पण.
थांब तो लॉक होतोय.
आता बघूया.
नाहीच आहे,
तर तो इकडचे गाववाले आहेत, तर पहिला ते
अरे लॉक नाहीये त्याला, त्याला येऊ दे.
त्यांच्या घरामध्ये त्या तलवारी होत्या, पण आता सध्या या मंदिरामध्ये ठेवल्या इथे.
हे बघ लटकवलं.
आपलं रामाचं मंदिर आहे इकडे आणि त्या रामाच्या मंदिरामध्ये सगळ्या तलवारी ठेवल्या आहेत. कुठे? हे बघ, इथे असे ठाय आहेत, हे मंदिर आहे. तर ते आमच्यासाठी चावी आणायला गेलेत, तर जसं ते होईल तसं मग तुम्हाला मी दाखवतो लगेच. तोपर्यंत आपण रामाचं पण दर्शन घेऊ. ही बघा, बघू शकता तुम्ही. तर आपला भाऊ आहे गावातला. तर म्हणजे ते इकडे सगळे म्हणजे त्यांचं सगळं साफसफाई वगैरे.
नीट ठेवायला.
हे बघा, बघू शकता शिवकालीन तलवार.
तर आपण हातामध्ये घेऊ आणि तो फील घेऊ, बघूया कसं वाटते.
डायरेक्ट होता.
मला खरंच पहिल्यांदा एकदम म्हणजे असं वेगळंच वाटतंय काहीतरी, कारण का आपण कधी असे म्हणजे त्या टायमाची तलवार कधी अशा हातात घेतली नाही, पण आता बघूया आपण.
हे घे.
नीट नीट आहे, नीट. अजून काय काय होतं त्या दोन?
या दोन तर.
तर मंडळी काय बोलू, माझ्या शब्दच नाहीत माझ्याकडे. तुम्ही बघू शकता ते बघा तलवार बघा, म्हणजे त्या टायमाला माझी केवढी हाईट असेल त्यांची.
तेव्हा कशी असेल, अशी असेल ना? अरे
हे तर काय नॉर्मल एवढी तर नाही ठेवू शकत, हाईट असणार, मजबूत हाईट असणार.
इथे असणार बघ, पहिले हे उपर हे असेल ना.
तर मंडळी हा दानपट्टा आहे, तुम्ही बघितला असेल बघा एकदम त्या टायमाचा, म्हणून सगळं जरा तुम्ही समजून जा. पण त्या टायमाचं आहे, तानाजी मालुसरेंच्या टायमा म्हणजे लढाईमध्ये वापरला तर 100% असणार आणि
पाहिजे मोठी तलवार असेल. आता धार वगैरे नसेल. ती अरे
दोन्ही हातात दोन असतात ते, एक नाही ते किंवा ढाळ.
ते हा. आणि तुम्हाला मी आंब्याचं झाड पण दाखवतो, त्या झाडामध्ये वरती ठेवून दिलेलं आहे,
ते तुटलं.
धार का असेल?
म्हणजे ते झाड आता सध्या नाही, पण तुम्हाला दाखवतो कशा ठेवले असतील ते. तर हा पट्टा तुम्हाला माहिती असेल कसा झालाय. हे लढाईच्या टायमा असाच होता तो.
आता माझ्यावर
हम्म.
हा बघा,
ती इथे पण आहे ना राजाकडे भवानी नाही ती कुठे आहे तलवार?
हा असा होता तो दानपट्टा. आणि खरंच काय बोलू, शब्दच नाही माझ्याकडे, कारण का त्या टायमाची वस्तू आज आपण हातात घेऊ शकतोय तर खरंच काय नाही.
भवानी तलवार होती. भवानी तलवार आहे ना? ती शिवनेरीवर ना?
तर धन्यवाद आपला या उमराठ गावासाठी, तर आम्हाला अशा वस्तू दाखवण्याबद्दल. खरंच तुम्ही पण या, तुम्हाला पण बघायला भेटेल आणि अशी फील घ्यायला भेटेल, तर नक्कीच या तुम्ही इथे भेट द्या. तर मंडळी फायनली आपण शिवकाळातील तलवार आणि दानपट्टा हातात घेतला आणि खरंच म्हणजे काय बोलू मला काय सुचत नाही. आणि मी येणार नव्हतो इकडे, पण नशीब आलो आणि व्लॉग पण चालू ठेवलेला टायमावरती. तर खरंच एकदम फिलिंग ती एकदम असं <laughs> काय बोलणार, असं काय शब्दच नाही. पण तुम्ही पण या नक्की, आपल्या इथे स्मारक बघा आणि समाधीचं पण दर्शन घ्या. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला असेल तर नक्कीच मला लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यासाठी येत राहतील. तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ते बेल आयकन पण दाबा. तर चला भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, काळजी घ्या, येतो.